पारनेरचे आमदार निलेश लंके यांच्या राजकीय भूमिकेबाबत अजूनही संभ्रम दिसून येतोय. एकीकडे अशी परिस्थिती असताना देखील शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आज लंकेंबाबत पुन्हा सूचक विधान केलंय. काही होऊ द्या, पण आम्ही अहमदनगरमध्ये तुतारी वाजवणारच, लोकसभेत आमचा विजय नक्कीच होणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. महाविकास आघाडीच्या वतीनं वंचित बहुजन आघाडीला चार जागांचा प्रस्ताव देण्यात आलाय. मात्र कोणताही प्रस्ताव अंतिम नसतो, त्या प्रस्तावावर चर्चा होऊ शकते. वंचित बहुजन आघाडीनं महाविकास आघाडी सोबत यावं एवढीच आमची भूमिका असल्याचं मत उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केलंय. उद्धव ठाकरे यांच्यासोबत संजय राऊत सध्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. इथे पत्रकारांशी बोलताना त्यांनी वंचित बहुजन आघाडी आणि राजू शेट्टी यांना महाविकास आघाडीसोबत येण्याचा आग्रह केला. खडसे यांनी आपल्या सुनेला भाजपची उमेदवारी मिळवून घेतली असून ते आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी फारसे काम करणार नाहीत असा राष्ट्रवादी काँग्रेसमधील जुन्या नेत्यांचा आरोप आहे. तर आपण पक्षाचंच काम करू असं सांगत एकनाथ खडसे यांनी भाजप आणि त्यातील नेत्यांवर टीका करणं सुरूच ठेवलंय. त्यांना मंत्री गिरीश महाजन यांनी मंगळवारी त्यांच्याच शब्दात उत्तर दिली आहेत. भाजपला कुणी कुत्रं विचारत नव्हतं, तर पक्षात आल्यावर एकनाथ खडसे आठच दिवसात कसे निवडून येऊ शकले हे त्यांनी सांगावं असं ते म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवार यांनी बंड करत आपली वाट महायुतीसोबत पकडली. यामुळे पवार कुटुंबामध्ये देखील उभी फूट पडली. आगामी लोकसभा निवडणुकीत बारामती लोकसभा मतदारसंघात पवार विरुद्ध पवार असा सामना होण्याची शक्यता आहे. तर अजित पवार यांना त्यांच्याच घरातून आता विरोध होतोय. मात्र पवार कुटुंब अभेद्य असून भविष्यकाळात अजित पवार आणि शरद पवार पुन्हा एकत्र येतील असा विश्वास शरद पवार यांच्या बहीण सरोज पाटील यांनी व्यक्त केलाय. तसंच कावळ्याच्या शापानं गुरु मरत नसतो असा टोलाही त्यांनी मंत्री चंद्रकांत पाटील यांना लगावलाय. ते आज कोल्हापुरात पत्रकारांशी बोलत होत्या. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर स्टेट बँक ऑफ इंडियानं इलेक्टोरल बॉन्डची माहिती जाहीर केली आहे. त्यानुसार भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक देणगी मिळाल्याचं उघडकीस आलं असून विरोधकांकडून आता केंद्रातील मोदी सरकारवर निशाणा साधला जातोय. पन्नास कोटींहून अधिक किमतीचे इलेक्टोरल बॉन्ड खरेदी करणाऱ्या कंपन्यांची यादीही मोठी असून त्यात एकूण सत्तावीस नावं आहेत. त्यामध्ये अनेक प्रसिद्ध कंपन्यांच्या नावाचा समावेश आहे. त्यापैकी एक कंपनी तेलंगणातील असून ती काळ्या यादीत असल्याचं आमदार जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय.